तुला ठोकळा होईल, तुला भोपळा होईल, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
ए, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला,
ए, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल. बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल.
ए, बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल. बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल.
ना, ना, ना. या म्हातारे का बघती मक्का मक्का? तुझ्या म्हाताऱ्याला खुळखुळा देते वाजवायला. बस खुळखुळा वाजवत सांज सकाळ. हा मामा बस, ओके लागले महाराज, ओके. अगं मावशे तुला, अगं नतवाले बाई तुला, अगं गोऱ्या गोऱ्या पानपोरे तुला बुरगुंडा होईल ग, ग बय्या तुला बुरगुंडा होईल ग, ग ताई तुला बुरगुंडा.
अगं बाई तुला बुरगुंडा होईल ग. अगं बाई तुला बुरगुंडा होईल ग. अगं बाई तुला बुरगुंडा होईल ग.
ग बय्या तुला बुरगुंडा होईल ग, ग ताई तुला बुरगुंडा होईल ग, ग आके तुला बुरगुंडा.
अगं बाई तुला बुरगुंडा होईल ग. अगं आई तुला बुरगुंडा होईल ग. अगं बाई तुला बुरगुंडा होईल ग.
पप्याच्या या वाडग बाई, बुवाच्या या वाडग बाई, ना, ना, ना. तकलीला बक्काल घे, गोत्रीला दातान घे बाई. ये वर्या चक यांना कुंडडी या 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 पोरात तो नुसतं सुकलं पिठलं भाकर घेऊन या. हा, तुझ्या कपाळा गोनार काढती, सलमान खान काढती, शाहरुख खान काढती. ए जीन्सवाल्या ठोकळ्या, तुझ्या कपाळात दीपिका पादुकोण काढती, करीना काढती. बुरगुंडा होईल तुला.
ए, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
ए, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल. बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
माई पप्याच्या या वाडग माई, बुवाच्या या वाडग माई.
वाढणार पण कार्यक्रम जरा झाडून झाला.
झाडून होणार की आता माईक सिस्टम आले म्हणल्यावर झाड झाडून होणार. आता काय झालं तर पहिल्यांदा तुम्ही घरी गेल्यामुळे जरा सेटिंग हल्ली होती. आता एक नंबर माईक सिस्टम लागली. काय नाव म्हणलं तुमचं?
जालिंदर पवार.
जालिंदर पवार यांच्याकडून, पाहुणे यांच्याकडून आमच्या कार्यक्रमासाठी, तुमचे दाजी, बर बर बर, यांच्याकडून 200 रुपये पारितोषिक आलेलं आहे. मंडळ त्यांचं मनपूर्वक आभारी आहे. बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा.
ए, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
होईल तुला बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा.
ए बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
वाड ग माई तुझा माई वाड ग माई, यशोदा माई वाड ग माई, संगीच्या या वाड ग माई, पांड्याच्या या वाड ग माई, अंकुशाची माई वाड ग माई. तुला ठोकळा होईल, तुला भोपळा होईल, बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग,
हे बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग,
बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग.
हे बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग.
कख्याई बैवाड, मख्याई बैवाड, गोधाई बैवाड, वामनाई बैवाड, चार युगाची काके पोथडी, चार युगाची काके पोथडी, दशावतार खेडोपाडी. माझा शकून ऐका माई. अनादिशी नवलाई झाले, स्वानंद कुरकुला घेऊनी भीमा तुटुबे राहिले शिमाई. प्रेमाचे कुंकू भाळी लाविले, सद्भक्ती भावे बोराट्या धरले. माझा शकून ऐका माई. या ठिकाणी बरेचसेच महिला वर्ग आहेत. बघा बरं, माझ्या एवढं कपाळ भरून कुणी कुंकू लावलंय का? ऐ बघा की माझ्या एवढं कपाळ भरून कुणी कुंकू लावलंय का? कुंकवाचा जमाना गेला आणि आता टिकलीचा जमाना आला आहे. कुंकूवाल्या गेल्या, आता टिकलीवाल्या आल्या. कुंकूवाल्या गेल्या, आता टिकलीवाल्या आल्या. आणि बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या. आणि बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या. आणि बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी.
हे कुंकुवाल्या गेल्या टिकलीवाल्या आल्या, कुंकुवाल्या गेल्या आता टिकलीवाल्या आल्या. बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या, बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या, बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी
काय टिकली लाव आरशाला, काय टिकली लाव भिंतीला, सगळं भिंतीनं आरसं सुवासिनी करून टाकलं. काय काय महिला मंडळ टिकली काढून संडाच्या पाईप लावतात. नवरा कुठं? संडाच्या पाईप. या ठिकाणी सर्जेराव पवार यांच्याकडून 50 रुपये बक्षीस आलेलं आहे आणि अंकुश पवार यांच्याकडून 50 रुपये बक्षीस आलं आहे. मंडळ त्यांच्या ऋणात राहील. बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा
ए बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
अगं पाड ग माई. पहिल्यासारखी गीतं राहिली नाहीत महाराज, पहिल्यासारखी माणसं राहिली नाहीत, पहिल्यासारखे कपडे राहिले नाहीत महाराज. तुम्हाला जातं माहिती आहे का? जातं जातं कशाला लागतं? दळायला लागतं का नाही? अंकुशला लय अनुभव दिसतोय. पहिलं कसं असायचं, महिला वर्ग पहाटेचे उठायच्या, जातेवरती दळण दळायच्या आणि भाकरीसाठी पिठाची व्यवस्था करायच्या. पहिलं दळण दळायचं महिलांच्याकडे काम असायचं, आता पुरुषांच्याकडे आलंय. कुठं निघाले? निघाले दळायला. पहिले आमची आई पहाटेची उठायची, जात्यावरती गोड असं गीत गायची. तुम्हाला आवडलं ना तर तुम्ही पण म्हणा. कोंबड्यानं बाग दिली मला ग बाई जाग आली, कोंबड्यानं बाग दिली मला ग बाई जाग आली, सुपात बाई मी सुपात जोंधळ घोळीते, बाई मी सुपात जोंधळ घोळीते, सुपात जोंधळ घोळीते, बाई मी सुपात जोंधळ घोळीते.
कोंबड्यानं बाग दिली मला बाई जाग आली, कोंबड्यानं बाग दिली मला बाई जाग, सुपात बाई मी सुपात जोंधळ घोळीते, बाई मी सुपात जोंधळ घोळीते, सुपात जोंधळ घोळीते, बाई मी सुपात जोंधळ घोळीते.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा ग,
ए पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा ग,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा ग,
ए पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा ग.
अवघा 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 धागड धिंगा ग, अवघा धागड धिंगा ग,
अवघा धाबड धिंगा ग, अवघा धाबड धिंगा ग,
अवघा धागड धिंगा ग, अवघा धागड धिंगा ग,
ए अवघा धाबड धिंगा ग, अवघा धाबड धिंगा ग.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा ग,
ए पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
नको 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 घालू पिंगा ग, नको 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 घालू पिंगा ग,
नको नको घालू पिंगा ग, नको नको घालू पिंगा ग,
नको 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 घालू पिंगा ग, नको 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 घालू पिंगा ग,
ए नको नको घालू पिंगा ग, नको नको घालू पिंगा ग.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा ग,
ए पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा ग.
ए पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
दाताचं दातवान घ्यावं कोणी, दाताचं दातवान घ्यावं कोणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी.
ए कुंकू घ्या कुणी काळमणी, कुंकू घ्या कुणी काळमणी, कुंकू घ्या कुणी काळमणी, कुंकू घ्या कुणी काळमणी.
फणी घ्या, सुया घ्या, फणी घ्या, सुया घ्या, दाताचं दातवान घ्यावं कोणी, दाताचं दातवान घ्यावं कोणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी,
फणी घ्या, सुया घ्या, फणी घ्या, सुया घ्या. कुंकू घ्या कुणी काळमणी, कुंकू घ्या कुणी काळमणी, कुंकू घ्या कुणी काळमणी, कुंकू घ्या कुणी काळमणी.
अशी जुनी गीतं ऐकल्यानंतर म्हणावं असं वाटतंय की नाही?